नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सोयाबीनला सध्या काय मिळत आहे बाजारभाव? काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे मित्रांनो. पहा माहिती, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. सोयाबीनला आवक आलेली आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सोयाबीनला तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे शहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. सोयाबीनला आवक आलेली आहे एक हजार आठशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त सोयाबीनला दर मिळाला माजलगाव येथे चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे सोयाबीनला एकशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार नऊशे एकवीस, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तेवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे चौदा हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.